केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. यातील काही योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना थेट आर्थिक सहाय्य उपलब्ध करून दिले जाते, तर काही योजना विविध बाबींसाठी अनुदान देतात. क्रॉप लोन स्कीम ही देखील शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली अशीच एक महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विनाहमी आणि अगदीच परवडणाऱ्या व्याज दरात कर्ज मिळते. खरं तर शेतकऱ्यांना पीक लागवडीसाठी भांडवल लागते, पण अनेकदा शेतीमधून अपेक्षित उत्पन्न मिळत नाही आणि यामुळे शेतकऱ्यांकडे भांडवल नसते. पूर्वी भांडवल उपलब्ध व्हावे म्हणून बहुतांशी शेतकरी बँका ताबडतोब कर्ज देत नसल्याने सावकाराकडे जात असत. सावकारी कर्जामुळे मात्र शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक होत. हीच बाब लक्षात घेऊन शासनाने क्रॉप लोन स्कीम म्हणजेच पीक कर्ज योजना सुरू केली आहे. मात्र आता याच पीक कर्ज योजनेच्या नियमामध्ये बदल झालाय. आता पीक कर्ज घ्यायचे असेल तर शेतकऱ्यांना हक्कसोड पत्र सुद्धा द्यावे लागेल, कारण की नाबार्डने पीक कर्ज मिळवण्यासाठी सातबारा व आठ अ उतारा लागणार असल्याचे म्हटले आहे. तसेच आठ अ उतार्यावर जितके क्षेत्र नमूद आहे त्याच क्षेत्रासाठी आता शेतकऱ्याला पीक कर्ज मिळणार आहे. अशा परिस्थितीत आज आपण हक्कसोड पत्र म्हणजे काय आणि हक्कसोड पत्र तयार करण्यासाठीची प्रक्रिया आणि यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात याचा आढावा घेणार आहोत. हक्कसोड पत्र म्हणजे काय? एखाद्या कुटुंबात जर वडिलांचे निधन झाले तर त्याच्या नावावर असलेल्या जमिनीला वारस म्हणून मुलं मुली तसेच पत्नीचे नाव देखील लागते. ज्या ठिकाणी बाकी भाऊ किंवा मुले लहान असतील तिथे एकत्र कुटुंब प्रमुख म्हणून मोठ्या भावाचे नाव लागत असते किंवा नोंद होत असते. दरम्यान आता पीक कर्जाच्या नव्या नियमानुसार अशा प्रकारचा आठ अ किंवा सातबारा उतारा असेल तर त्या उतार्यावर इतर वारसांची नावे म्हणजेच हिस्सेदार म्हणून जितके नाव आहेत ते सर्वसाधारण जमिनीचे मालक समजले जातील व त्या सर्वांना विचारात घेऊन पीक कर्ज मंजूर केले जाणार आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांना त्यांच्या उतार्यावर बहिणीचे नाव असेल तर तिच्याकडून हक्कसोड पत्र घ्यावे लागणार आहे. हक्कसोड पत्र तयार करण्यासाठी कोणते कागदपत्र लागतात? पहिलं, तीन महिन्याच्या आतील सातबारा व आठ अ उतारा. दुसरं, वारसाच्या डायरीची नक्कल. तिसरं, सर्व वारसांचे आधार कार्ड. चौथं, सर्व वारसांचे पासपोर्ट आकाराचे फोटो लागतात. हक्कसोड पत्र कसे तयार करतात? हक्कसोड पत्र पाचशे रुपयांच्या स्टॅम्पवर रजिस्टर करणे गरजेचे असते व आता किमान नोंदणी शुल्क म्हणून दोनशे रुपये लागतात. तुमच्या तालुक्याच्या उपनिबंधक कार्यालयात जाऊन तुम्ही हक्कसोड पत्राचा दस्त तयार करू शकता. संपूर्ण जमिनीचे हक्कसोड पत्र एकाच दस्ताने करता येते. मात्र हक्कसोड पत्र आले की त्याच्या प्रतीसह इंडेक्स दोन जोडून गावात तलाठ्याकडे ज्यांनी हक्कसोड पत्र करून दिले आहे त्यांचे नाव जमिनीच्या मालकी हक्कातून कमी करण्यासाठी अर्ज करावा लागतो.
अशा प्रकारचा अर्ज तलाठ्याला प्राप्त झाल्यानंतर तो संबंधितांना नोटीस काढतो व त्यावर हरकत घ्यायला पंधरा दिवसांची मुदत देतो व त्यानंतर संबंधित वारसांची नावे तलाठी कमी करतो. पण त्याला मंडळ अधिकारी यांनी मंजुरी देणे गरजेचे असते. मंडळ अधिकारी जेव्हा मंजुरी देतात त्यानंतरच ज्यांनी हक्कसोड पत्र करून दिले आहे त्यांची नावे सातबारा व आठ अ उतार्यावरून कमी होतात.